ताज्या घडामोडींसाठी Swanand News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडी लोकसभा मतदारसंघातील बदलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातील राजीनामा नाट्यावर अखेर पडदा पडलाय. एक दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनरे यांनी अंतर्गत राजकारणाला कंटाळून राजीनामा दिला होता. लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली असताना अशा प्रकारे पक्षांतर्गत राजीनामा नाट्य झाल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खळबळ उडाली होती. मात्र वरिष्ठांच्या मध्यस्थीनंतर या राजीनामा नाट्यावर पडदा टाकण्यात यश आलंय. शैलेश वडनरे यांनी आज आपला राजीनामा मागे घेऊन भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना विजयी करण्यासाठी एक दिलाने काम करणार असल्याचं सांगितलंय. काही मतभेद होते, मात्र ते वरिष्ठांच्या मदतीने मिटलं असल्याचं सांगून उद्यापासून जोमानं काम करणार असल्याचं सांगितलंय.
नाही नाही निश्चितपणे बघा, ज्या वेळची जी परिस्थिती असते ना त्यानुसार आपण निर्णय घेत असतो. आणि ज्या दिवशी आपण पत्रकार परिषद घेतली, आपण तातडीने आपण सर्वांना सांगितलं की बाबा राजीनाम्याची माझी भूमिका आहे, त्यावेळेला माझी परिस्थिती त्यावेळेला तशा प्रकारची होती. मला असं वाटलं की हे जे पक्षात आता चाललंय, कदाचित कदाचित आपण जे काम करतोय त्यामुळे कदा कदाचित आपलं काम करत असताना चुकत असेल किंवा काही इतर मंडळी आपल्यापेक्षा जास्त चांगलं काम करू शकत असेल तर एक आपण त्यांना संधी द्यावी. म्हणून मी म्हटलं की जर समजा असं होत असेल तर आपण राजीनामा द्यावा, वरिष्ठांकडे जावं. अर्थात तो चेंडू वरिष्ठांच्या कोर्टात होता. त्यांनी तातडीने निर्णय घेतला की मला म्हणाले की वडनेरे साहेब तुम्ही चांगलं काम करतात आणि तुमच्या नेतृत्वाखाली बदलापूर शहरात काम व्हायला पाहिजे. तुमच्या कामा माझ्या कामाबद्दल कोणी आक्षेप घेतलाही नाही. आणि एक त्यावेळेला त्यांनी मला समजूत घातली. त्याच वेळेला उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांनी देखील सांगितलं की या ठिकाणी आपल्याला बदलापूर शहरात सर्वांनी मिळून काम करायची आवश्यकता आहे. शैलेश वडनेरे तुम्ही काम करताय ते उत्तम आहे आणि ते काम त्याची गरज आहे ठिकाणी या निवडणुकीत आहे. निश्चितपणे मला खात्री पडली की जे आपण काम करतोय त्याची आवश्यकता आहे पक्षासाठी, तर आपण ते काम करायला पाहिजे. बघा कसं आहे, अडचण आली तर आपण वरिष्ठांकडेच जातो आणि अर्थात मी त्यांच्या त्यांच्याकडे ते पाठवलं होतं की बाबा तुम्ही निर्णय घ्या. त्यांनी निर्णय घेतला. आव्हाड साहेबांनी मला समजूत घातली की या ठिकाणी चांगलं काम करतात तुम्ही आणि याची आवश्यकता, एक चांगलं वातावरण शहरात आहे. तर या अशा वेळी आपल्याला निश्चितपणे ही भूमिका घेणं योग्य नाही, तर भूमिका बदलून त्या ठिकाणी राजीनामा मागे घ्यावा. आणि तपाचे साहेबांनी त्या ठिकाणी महेश तपाचे साहेबांनी देखील त्यावेळेला मला फोन केला आणि या सर्व मंडळींशी काल आमची मामांशी त्या ठिकाणी उमेदवारांशी भेट देखील झाली, त्यांनी देखील माझी समजूत घातली. या सर्व गोष्टी बघा, निवडणुकीचा काळ आहे, कदाचित माझ्या हातून काही चुकत असेल तर कदाचित मी बाजूला व्हावं अशा प्रकारची माझी भूमिका होती. परंतु ज्यावेळेला उमेदवार सांगतायत, वरिष्ठ सांगतायत की हे जे काम चालू आहे आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे आणि चांगल्या प्रकारचं काम आहे, त्यावेळेला ती भूमिका मी बदलून या ठिकाणी पुन्हा एकदा दुप्पट वेगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षासाठी, आदरणीय बाळामामा म्हात्रे हे लोकसभेचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आणि महाविकास आघाडीची संपूर्णपणे ताकदीने यापुढील काळात आपण काम करायला हवं अशा प्रकारची माझी भूमिका निर्माण झालेली आहे. म्हणून या ठिकाणी मी राजीनामा मागे घेतलेला आहे हे जाहीर करतो.
बदलापुरातनं तयारी म्हणजे आता जे झालं ते गंगेखालून पाणी पुलाखालून वाहून गेलेलं आहे आणि आज आम्ही पाच जण इथे आहोत. या पाच जणांची जी वज्रमूठ आहे ती वज्रमूठ भक्कम झालेली आहे आज आणि ही वज्रमूठ ज्याच्यावर पडेल त्यातून विजय नक्की आमचा आहे. बाळ्यामामांचा विजय पक्का आहे. आता बदलापूरकरांनी निश्चिंत राहावं, आमच्यात कुठलेही मतभेद नसतील आणि कोणाची नाराजी नसेल. आणि उद्धव साहेबांनी आम्हाला जे आदेश दिलेले आहेत, भाजप हद्दपार करणे एकमेव उद्दिष्ट आहे, त्यामुळे आम्ही तर कधीच नाराज होणार नाही. आणि यापुढे भाजपला कसं केंद्रातून सत्तेतून बाहेर घालाय घालवायचं यासाठी आम्ही बदलापुरातनं आमचं एक छोटंसं कार्य असेल आणि ते करत राहू आणि भाजपला हद्दपार करू. ही वज्रमूठ नक्की पडणार आहे.
राष्ट्रवादी शहर अध्यक्षांनी आता स्पष्ट केलेलं आहे की त्यांनी त्यांचा काल जी भूमिका जाहीर केली होती त्याच्या विरुद्ध आज जो पक्षाच्या शेवटी पक्षाचा आदेश हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून जेव्हा आदेश आला आणि त्यांना त्यांचा राजीनामा मागे घ्यायला लावला तर त्यांच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो की आपल्याकडे आता काळ फार कमी राहिलेला आहे आणि या कमी काळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपल्या उमेदवाराचा प्रचार करून आपल्याला त्या या शहरामधनं त्यांना जास्तीत जास्त मताधिक्य द्यायचं आणि भिवंडी लोकसभामधनं त्यांना विजयी करायचं. त्यामुळे जे काही नाराजी होती किंवा काही गैरसमज झाले होते ते सर्व या ठिकाणी दूर झालेले आहेत असं मी या ठिकाणी सर्वप्रथम जाहीर करतो. यापुढे कुठलेही असे मतभेद आपापसात राहणार नाहीत, मित्रपक्षांमध्ये राहणार नाहीत याची ग्वाही मी सगळ्यांच्या वतीने देतो. आणि हा जो काळ आहे आता जो येणारे सहा सात दिवस आमच्याकडे राहिलेले आहेत या सहा सात दिवसामध्ये आमचा प्रामुख्याने भर येतो प्रचारावर आणि आमच्या उमेदवाराला या शहरातना जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल याच्यावर आम्ही फोकस करणार आहोत.
त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.